हे तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा मधल्या वेळी जर मुलांना भूक लागली त्यासाठी पण तुम्ही हे धिरडं बनवू शकता. झटपट तयार होणारं मोड आलेल्या मुगाचं धिरडं तयार आहे. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करते. मोड आलेले हिरवे मूग, 8-10 पालकाची पानं, थोडीशी देठं घेतली, पानं मी धुवून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. त्यानंतर मध्यम आकाराची एक हिरवी मिरची ती कट करून घेतली आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. आणि सर्व आता आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. गरज पडली तर यामध्ये पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेते. मिक्सरला फिरवून घेतलं, पाणी टाकल्यामुळे याची छान पेस्ट तयार झाली. पेस्ट मी याच्यामध्ये काढून घेतली. आता हे आहे डाळीचं पीठ, यामध्ये मी पाणी टाकलं. आता हे मी अंदाजे घेतलं कारण हे आपल्याला सुरुवातीलाच खूप सैलसर करायचं नाही. गरज पडली तरच आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता हे सर्व मी याच्यात टाकते. यामध्ये मी मिरचीचा ठेचा अजून थोडा टाकला कारण हे जरा तिखट करायचं आहे. तुम्ही डाळीचं पीठ याच्यामध्येच टाकलं तरी पण चालेल आणि नंतर मग हे एकत्र करून घ्यायचं आणि गरज पडली तरच पाणी टाकायचं. ह्या पातेलीत थोडंसं पाणी टाकलं, आता हे याच्यामध्ये टाकते. यामध्ये डाळीच्या पिठाच्या गुठळ्या नको म्हणून हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. असं हे मिश्रण तयार करायचं. पालकाला पण खारट चव असते, त्याच्यामुळे हे सर्व तयार करून घ्यायचं आणि त्यानंतरच याच्यात मीठ टाकायचं. हे अगदी प्रमाणात टाका. गॅस चालू केला, तवा ठेवला. तव्यावर आता 2 ते 3 थेंब तेल टाकायचं आणि तव्याला हे सर्व असं पसरवून द्यायचं. आपण जे मिश्रण तयार केलं ते आता याच्यावर टाकते.
याला जाडसरच ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर बेडाचा तवा असेल तर त्याच्यावर तेल वगैरे लावायची काहीही गरज पडत नाही किंवा निर्लेपचा तवा असेल तो पण तुम्ही इथे वापरू शकता. खालच्या बाजूने थोडासा हा भाजला की त्यानंतर सर्व बाजूने तेल टाकायचं. सुरुवातीला गॅसची आच कमी ठेवायची. आता हे एका बाजूने भाजलं गेलं, आता याला पलटवून घेते. दोन्ही बाजूने धिरडं भाजून झालं. कमी आचेवरच मी भाजलेलं आहे. आता थोडंसं तेल टाकून पुन्हा हे पलटवून घेते. तुम्हाला तेलाचा वापर करायचा असेल तर करा, नाही केलं तरी पण चालेल, तरी पण याची चव छान लागते. व्यवस्थित आता भाजून झालं, गॅस मी बंद करते. बाकीचं मी नंतर करणार. हे मी काढून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.